श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, खूप प्रयत्न केले तरीही नोकरी लागत नाही आहे किंवा खूप मुली पाहिल्या, खूप मुलं पाहिली तरीही लग्न जमत नाही आहे, विवाहाचे योग जुळूनच येत नाही आहेत, काय करावं कळत नाही. ज्या मध्यस्थीला आपण सांगतोय की बाबा रे मुलगा पहा, मुलगी पहा, तोही म्हणतोय बाबा मी थकलो आता, किती तुला मुला मुली पाहायचं, तुझं लग्नच जमत नाही, तुला योगच नाही. किंवा बहुतेक वेळा असं होतं की बाबा रे खूप प्रयत्न करतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय तरीही बिझनेस चालत नाही, बिझनेस ठप्प झालेला आहे. किंवा एखादं डील करण्यासाठी जात आहोत, अगदी डील होता होता राहून जातं. एखादं <clears throat> एखादी कोर्ट केस असेल किंवा एखादं कोर्टाचं प्रकरण असेल, तेही असं वाटतं आता हारतोय की काय, लास्ट मोमेंट आलेला आहे, लास्ट टप्पा आहे, पण आता हारतो की काय असं वाटतं. बहुतेक वेळा असंही वाटतं की बाबा रे मी एवढे सारे कर्ज झालेलं आहे, एवढे सारे कर्जाचे हप्ते भरत आहे, पण आता माझे हप्तेही जात नाही, माझा उद्योगधंदाही व्यवस्थित चालत नाही, अगदी जी काही प्रॉपर्टी आहे ती विकण्याच्या बेसवरती मी आलेलो आहो आहे आणि आत्ता मला म्हणजे म्हणजे नको झालेलं आहे, जीवनच नको झालं आहे असं वाटतं. खूप प्रयत्न करतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय, पण यश कुठंच येत नाही. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, असं तुमच्या बाबतीत झालं असेल तर हे होऊ नये आणि ही हे जे काही वातावरण आहे, ही जी काही स्थिती आहे यातून तुम्ही बाहेर पडावं, या समस्या तुमच्यापासून दूर व्हाव्यात, कोणतीही अडचण येऊ त्या अडचणीवरती तुम्हाला मात करता यावी, कोणताही व्यक्ती समोरचा असो तो तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावा आणि तुम्ही म्हणाल तसंच वागावा, अगदी तुमच्या इशाऱ्यावरती नाचावा, तुम्ही जे बोलाल तेच फुलात व्हावं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चित जो उपाय सांगते तो निश्चित उपाय करा. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, वाराची काहीही गरज नाही, कोणत्याही वारी करू शकता. फक्त ज्यावेळेस विटाळ, मासिक धर्म आणि सुतक असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही. उपाय तुम्हाला एकदाच करून ठेवायचा आहे, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमचं डील करण्यासाठी, इंटरव्ह्यूसाठी किंवा कामाच्या ठिकाणी जाणार आहात किंवा बिझनेससाठी जाणार आहात, एखादं खूप महत्त्वाचं काम आहे त्यासाठी जात आहात किंवा मुलगा मुलगी पाहण्यासाठी जात आहात, त्यावेळेस तुम्हाला ही एक वस्तू फक्त तोंडात धरायची आहे आणि तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून समजा. तर काय उपाय आहे हे सांगते पहा. पहिल्यांदा साहित्य काय लागतं ते सांगते. साहित्य लागणार आहे तुम्हाला एवढा एवढा गूळ, गूळ लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इलायची लागणार आहे. इलायची एवढ्या म्हणजे तुम्ही पाच इलायची घ्या, सात घ्या, नऊ घ्या, त्या प्रमाणातच गुळही घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गूळ आणि इलायची घ्यायची आहे. काही ठिकाणी वेलदोडे म्हणतात, हिरवे वेलदोडे, हिरवी इलायची हे घ्यायचं. हे एकत्र तुम्ही मिक्सरला जरी पेस्ट केली तरी चालेल किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये मध्ये कुटून त्याची पेस्ट बनवायची किंवा त्याची पूड बनवायची. ही पूड बनवून तुम्ही त्याचे छोटे छोटे गोळे जरी करून ठेवले, अगदी इतके छोटे छोटे गोळे करून ठेवले तरीही चालेल. गोटी इतकाले गोळे करा किंवा एकदम छोटे केले तरी चालतील. किंवा रोज रोज तुम्ही एक इलायची आणि थोडासा गूळ घेऊन तो सोलून त्याची पेस्ट करून तुम्ही त्याचं गोळी बनवली तरी चालेल. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे हे तोंडात टाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कामाला निघणार आहात त्याच वेळेस तुम्हाला तोंडात टाकायचं आहे. परंतु तोंडात टाकण्यापूर्वी काय करायचं, देवाच्या समोर बसायचं. कोणत्याही कामाला जाताना प्रथम देवांच्या समोर बसायचं, तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, प्रथम दीप प्रज्वलित करायचा, त्यानंतर धूप अगरबत्ती लावायची आणि तिथे आपल्याला swami केंद्रामध्ये आपण जे कुंकू आणतो, जे कुंकू आणतो आपण किंवा जो तुम्ही अष्टगंध लावत असाल तो अष्टगंध घ्यायचा, बरोबर इथे भोवयांच्या मधोमध लावायचा. त्यानंतर ना ही जी तुम्ही पूड बनवलेली आहे ही पूड तुम्हाला तोंडामध्ये ठेवायची. पूड ठेवा किंवा गोळी बनवली असेल गोळी ठेवा किंवा अख्खी इलायची आणि थोडा गुळाचा तुकडा जरी तोंडात ठेवला तरी चालेल. पूर्ण चावायचा नाही किंवा कामाच्या ठिकाणी जातपर्यंत आता ती जर तुम्ही पेस्ट केली असेल, पूड केली असेल तर ती विरघळून तो थुका तुम्ही गिळून टाकला तरीही चालेल. आणि हे तुम्हाला तोंडात टाकूनच घराच्या बाहेर पडायचं आहे. घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर ज्यावेळेस कामाच्या ठिकाणी जाल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये निश्चित सांगणार आहात की तुम्हाला काय इफेक्ट जाणवला. हा उपाय असा आहे की हे जर तुम्ही कंटिन्यू त्रेचाळीस दिवस जर हा उपाय जर केला, कंटिन्यू ही वस्तू तुम्ही जर रोज तोंडामध्ये टाकून जर कोणत्याही कामासाठी जर गेलात तर निश्चित तुमची प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. परंतु जाण्यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही देवघराच्या समोर बसणार आहात त्यावेळेस भगवंताला प्रार्थना करायची आहे की मी आज ह्या ह्या कामासाठी बाहेर जात आहे, सर्व काही तुम्ही पाहून घ्या swami, सर्व करता करविता तू आहे, सर्व काही तू पाहून घे, प्रत्येक प्रत्येक गोष्ट छानच होऊ दे, कोणतीही अडचण अडथळा येऊ देऊ नको. आणि त्यानंतर ना श्री swamisamartha महाराजांची एक जपमाळ आपल्याला घ्यायची आहे. श्री swamisamartha, श्री swamisamartha, श्री swamisamartha असं म्हणून तुम्हाला एक जपमाळ घ्यायची आहे. एक जपमाळ घेऊन ते पूड तोंडात टाकून नंतर कामासाठी जा आणि काय एक्सपिरियन्स येतो हे नक्की सांगा. पहा, जी लोक जी लोक तुम्हाला धुडकावून पुढे जात होती ती लोक तुमच्या मागे पुढे फिरतील, मागे पुढे नाचतील आणि तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक कामामध्ये निश्चित यश हे येईलच. फक्त एवढा उपाय तुम्ही रोज न चुकता त्रेचाळीस दिवस करून पहा. तुमची कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या ती कंप्लीट होणार, ती पूर्ण होणार. तुमचं बँकेचं कर्ज असू द्या किंवा तुमचं घर घेण्याचं स्वप्न असू द्या, गाडी घेण्याचं स्वप्न असू द्या किंवा तुमचा एखादा प्रमोशनचं काम असू द्या, नोकरीचं काम असू द्या, लग्न जमण्याचं काम असू द्या, परंतु हे सगळं होण्यासाठी तुम्हाला प्रयत्नही करणं गरजेचं आहे. नाहीतर मी त्रेचाळीस दिवस उपाय करतोय ताई पण मला काहीच इफेक्ट नाही. अहो, तुम्ही उपाय करताय पण उपाय करण्याबरोबर तुम्ही तुमचं कार्य का थांबवताय? कार्यही करत राहा, उलट कार्याचं स्पीड जास्त वाढवा, दहा पटीने कार्य अजून जोमाने करा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येणार आहे. असं नाही की बाबा रे मी आता उपाय करतोय मग मला काही करायची गरज नाही, माझा भगवंत आहे, माझी swami आहे, मला घरीच आणून देणार, असं नसतं. आपल्याला प्रयत्न करत राहायचे आहे. आपण जर प्रयत्न जर करत राहिले तर निश्चित आपल्याला आपल्या कर्माबरोबर नशिबाची साथ भेटते. आपल्या रस्त्यामध्ये जे काही काटे किंवा जे काही अडथळे येणार आहेत ते दूर होण्यासही मदत होते. तर निश्चित हा उपाय करून पहा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील.
आणि तुमच्या अडचणी दूर झाल्याच्या नंतर ना इतरांनाही उपाय सांगा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये बदल जर झाले तर त्याचे जे काही पुण्य आहे, जे काही फळ आहे त्याचे आशीर्वाद तुम्हाला निश्चित लाभतील आणि तुमच्या घराचे सुख समाधान आनंद निश्चित नांदेल. परंतु एक अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आठवली म्हणून सांगते. उपाय करताय, सेवा करताय, कार्यही करतात, नशीबही साथ देते, परंतु उपाय वगैरे झाल्याच्या नंतर कुणाची तरी निंदा नालस्ती करताय, कुणाला तरी शिव्या श्राप देताय, तर यामुळे काय होणार आहे, तुम्ही जी काही सेवा, जी काही उपाय केले आहे ते सर्व झिरोमध्ये जाणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं एवढंच की आपण कोणतीही सेवा म्हणा, उपाय म्हणा, ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस कधीही कुणाची निंदा नालस्ती करायची नाही, कधीही कुणाला शिव्या श्राप द्यायचे नाहीत किंवा कधीही कुणाला नावे ठेवायची नाही. उगाचच विनाकारणच चार चौघामध्ये बसायचं आणि निंदा नालस्ती करायची असं कधीही करायचं नाही. तर निश्चित हे करून पहा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप असे बदल जाणवतील, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश हे येईल, चौबाजूने अशा पॉझिटिव्ह वेव्स येतील की तुम्ही म्हणाल अरे देवा रे हे काय झालं, मी आज खूप खुश आहे. निश्चित तुमच्या जीवनामध्ये हे सगळे बदल घडणार आहे. फक्त ही एक वस्तू तोंडात ठेवून तुम्ही तुमच्या कामासाठी जा. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamartha. जय जय swamisamartha. श्री swamisamartha महाराज की जय.